फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. आमदार निलेश राणे यांच्या 17 मार्च या आगामी वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आणि आपल्या वाढदिवसानिमित्त कट्टर राणे समर्थक असलेले खारेपाटण येथील सामाजिक कार्यकर्ते रफिक नाईक यांनी जिल्हा परिषद उर्दू शाळा मस्जिद मोहल्ला कुडाळ येथील शालेय विद्यार्थ्यांना आज कणकवली येथील थिएटरमध्ये छावा सिनेमा दाखवला. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याचे शत्रू असलेल्या पोर्तुगीज मुघलांशी दोन हात करत हिंदवी स्वराज्य राखले. छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्र व्हिज्युअल स्वरूपात बघून शालेय दशेत विद्यार्थ्यांच्या बालमनावर देशप्रेमाचे संस्कार आणखी घट्ट व्हावेत या उद्देशाने रफिक नाईक यांनी स्वखर्चाने उर्दू शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छावा हा सिनेमा दाखवला. रफिक नाईक हे दरवर्षी खारेपाटण येथे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर गणेश चतुर्थीला येणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत चहा, बिस्किट, पाण्याची सोयही करतात. एकीकडे समाजात हिंदू मुस्लिम भेदभाव फोफावत असतानाच भारतीय संविधानप्रेमी देशभक्त मुस्लिम हे नेहमीच हिंदू बांधवांसोबत असणार आहेत. देशप्रेमी मुस्लिम हे कायमच आमच्या महाराष्ट्राच्या, भारत देशाच्या प्रगतीत सहभागी होते आहेत आणि यापुढेही असणार आहेत, हेच उर्दू शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मनोगतातून आज अधोरेखित झाले. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात गाजत असलेला पिक्चर म्हणजेच छावा. छत्रपती संभाजी राजांचा जाज्वल्य इतिहास सांगणारा हा चित्रपट आणि हा चित्रपट पाहण्यासाठी खारेपाटण येथील सामाजिक कार्यकर्ते, कट्टर राणे समर्थक असलेले रफिक नाईक यांच्या सौजन्यानं कुडाळ येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेतील विद्यार्थी जे आहेत ते इथं आलेले आहेत. त्यांच्यासोबतच इथं हमीद शेख आहे, जे ह्या उर्दू शाळेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ज्यांनी आपली जमीन या उर्दू शाळेसाठी दिली होती. हमीद भाई, काय सांगाल, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना आपण आज इथं आणलेलं आहे, छावा हा चित्रपट आपण दाखवत आहे, काय उद्देश आहे?
चित्रपट दाखवणे हा उद्देश नाही. आमची शैक्षणिक सहल आहे आणि ही शाळा आमची कुडाळ जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक उर्दू शाळा मस्जिद मोहल्ला. या शाळेच्या विद्यार्थ्यांना म्हणजे आमच्या पूर्ण समाजाला कळावं की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास, आपला इतिहास, आपले राजे संभाजी महाराज यांनी आपल्या राज्यासाठी किंवा रयतेसाठी जे आक्रमणकारी होते, ज्या लोकांनी हे केलं आणि रयतेला त्रास देतो, त्यांच्यासाठी कसं आपल्या जीवाचं रान करून किंवा आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं संरक्षण, आपल्या रयतेचं संरक्षण कसं केलं हे कळावं म्हणून ही आमची एक शैक्षणिक सहल आणि हा प्रयत्न आहे. या प्रयत्नाबद्दल जेव्हा मी माझे मोठे बंधू रफिक नाईक यांना जेव्हा मी सांगितलं की मला असा एक प्रयोग करायचा आहे, मला मुलांना घेऊन जाऊन दाखवायचं आहे की इतिहास म्हणजे जसं पुस्तकात वाचतो तसं एक जर दिसलं त्यांना तर ते व्हिज्युअल त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहील. म्हणून मी त्यांच्याकडे माझी संकल्पना जेव्हा मांडली तर त्यांनी सांगितलं, एक योगायोग होता, त्यांनी सांगितलं अरे वा मस्तच आहे, आज त्यांचा वाढदिवस पण आहे, 17 तारीख आज त्यांचा वाढदिवस, तर मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आपण हा कार्यक्रम करूया आणि सर्व मुलांना आपण चित्रपट दाखवूया.
आपल्यासोबत ह्या उर्दू स्कूलच्या टीचर आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण स्वतः आलेला आहात आणि ह्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी राजांनी, छत्रपती संभाजी राजांनी स्वराज्य कसं राखलं याचा एक जाज्वल्य इतिहास आपल्या विद्यार्थ्यांना आपण दाखवणार आहात, काय सांगताय?
तेच ते सरांनी जसं सांगितलं की पुस्तकामध्ये वाचून ते जितकं समजत नाही ते व्हिज्युअली बघितलं की त्यांचे जास्त लक्षात येणार. ते त्याचा आम्ही एक लहानसा प्रयत्न करत आहोत. तर सरांनी आम्हाला ते इथे भेटीला आणलं आहे पिक्चर बघण्यासाठी. छावा पिक्चर आहे आणि त्यांचा आम्ही मनापासून सगळे टीम आमची धन्यवाद सांगते. आणि काय ना, रफिक नाईक यांना आमच्या सगळ्यांनी मी यांच्यातर्फे जन्मदिवसाची वाढदिवसाची शुभेच्छा.
मॅडम, बघितलं तर शाळेमध्ये आपण सर्वांनाच धार्मिक सलोखा म्हणा असेल म्हणा किंवा हे सर्व विषय जे काय आहेत संपूर्ण एकात्मता देशाची शिकवत असतो. देश प्रेम जे असते ते आपण ओतप्रोतपणे आपण मुलांना शिकवत असतो. हीच भावना ह्या चित्रपटाच्या माध्यमातून मिळेल असं आपणास वाटतंय का?
इस पिक्चर के से हम बच्चों में समाजी एकात्मा की ये करना चाहते हैं कि सब समाज एक ही है, कोई धर्म अलग अलग नहीं है, सब धर्म एक ही बात सिखाते हैं. तो बच्चों में धर्म की समानता आना चाहिए और वो उनमें कहाँ तो भी परवान चढ़ना चाहिए कि बच्चों में धर्म का लेकर जो आजकल हम देख रहे सियासत में चल रहा है, जो झगड़े फसाद हो रहे हैं, तो ये सब बच्चों में बचपन से भी अगर हम उनमें ये परवान चढ़ाएंगे कि धर्म को लेकर हमको झगड़ना नहीं है, सब धर्म एक ही समान है, कोई अलग अलग नहीं है, सबकी शिकवण एक ही है, तो उससे हमको कहीं ना कहीं जो लोगों में हिंदू और मुसलमान का जो भेदभाव चल रहा है, जिसकी वजह से समाज में बहुत ही सब बर्बादियाँ हो रही है, उसकी वजह से हम चाहते हैं कि बच्चों में समानता आए, सबकी सोच में एक समानता आना चाहिए. इस वजह से ये चित्रपट के ज़रिए हम बच्चों में वो परवान चढ़ाने की कहीं ना कहीं कोशिश करेंगे.
आपल्यासोबत ह्या उर्दू स्कूलचे काही विद्यार्थी आहेत. आपण आता हा चित्रपट पाहणार आहात, छत्रपती संभाजी राजांचा इतिहास.
आप कौन सी कक्षा में पढ़ते हो?
आठवीं।
आठवीं में। आपने तो इतिहास पढ़ा होगा, संभाजी महाराज, शिवाजी महाराज आपने पढ़े होंगे, तो कैसा लग रहा है आप अभी ये बड़े पर्दे पर देख रहे हो, जैसे कि संभाजी महाराज कैसे थे, उन्होंने कैसे लड़ाई की थी, कैसे लड़े थे अपने राज्य के लिए, कैसा लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है, मतलब थिएटर में बड़े स्क्रीन पे देखने आए ले, अच्छा लग रहा है। और
क्या भावना है इस वक्त?
सब भावना अच्छी है, देखने को मिलेगा। किस किस को मालूम नहीं है थिएटर क्या होता है, शिवाजी महाराज क्या होता है। हमारे छोटे बच्चे इनको मालूम नहीं है, उनको समझेगा कौन है शिवाजी महाराज।
अच्छी बात है। स्कूल की कुछ लड़कियां भी हमारे साथ में। आपका क्या नाम है बेटा?
आलिया महबूब दर्जी।
आलिया जी, क्या लगता है आज अभी आप छावा सिनेमा देख रहे हैं, इस बड़े पर्दे पर आप संभाजी महाराज को देखेंगे, उन्होंने कैसे लड़ाई की थी, उन्होंने स्वराज कैसे रखा था, ये सब आप देखेंगे, कैसा लग रहा है आपको?
मेरे को तो बहुत अच्छा लग रहा है कि किताब में पढ़ा था, आज रियल में देखूंगी। उनके किस्से बहुत सुने, आज देखने मिलेगा।
क्या लगता है कौन से किस्से सुनेंगे आप, ये सुने होंगे और क्या देखने को मिलेगा ऐसा लगता है?
उनके बहादुरी के किस्से बहुत सुने थे, उन्होंने मुगल बादशाह से लड़ाई की थी।
तर हे आहेत उर्दू शाळा कुडाळ मस्जिद मोहल्ला येथील विद्यार्थी. त्यांनी जे काय आता म्हटलं, जसं आलियानं म्हटलं की संभाजी महाराजांचे बहादूरचे किस्से खूप आम्ही ऐकले होते, मुघलांसोबत ते कसे लढले होते हे आम्ही पुस्तकामधून वाचलेलं आहे, ते आम्हाला आज प्रत्यक्ष पडद्यावरती पाहायला मिळेल. एक प्रकारचे देशप्रेम जे आहे हे देशप्रेम ह्या चित्रपटाच्या माध्यमातून ह्या मुलांना शिकायला मिळणार आहे. आणि एकीकडे जसं आता ह्या शाळेच्या शिक्षकांनी म्हटलेलं आहे की जिथं आपण सियासत में इथं धर्माच्या नावावरती लढाया होत आहेत, तर तसं नव्हे तर देशप्रेम, भारत म्हटल्यानंतर आपण सर्व एक आहोत, हेच याच्यातून शिकवण जी आहे, सामाजिक एकतेची शिकवण ह्या चित्रपटाच्या माध्यमातून मिळेल. आपला इतिहास जो आहे तो इतिहास आपल्या विद्यार्थ्यांना पाहायला मिळेल, त्यांच्या मनावरती या शालेय विद्यार्थी दशेमध्येच एक वेगळे संस्कार होतील देशप्रेमाचे, अशी भावना जी आहे ते येथील हमीद शेख असतील म्हणा, येथील शिक्षक असतील म्हणा किंवा ह्या विद्यार्थ्यांची सुद्धा आहे. रफिक नाईक यांनी या माध्यमातून हिंदू मुस्लिम दरम्यानमध्ये सामाजिक सलोखा निर्माण करत सामाजिक एकता जोपासण्याचा प्रयत्न केला आहे असेच म्हणावं लागेल. अलीकडेच झाराप झिरो पॉईंटवर पर्यटकांच्या बाबतीत घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर छत्रपतींवर प्रेम करणारे आम्ही देशप्रेमी मुस्लिम बांधव आहोत, हीच खरी सिंधुदुर्ग जिल्ह्याची राष्ट्रभक्तीची संस्कृती असल्याचे या निमित्ताने रफिक नाईक यांनी दाखवून दिले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.